यवतमाळ जिल्ह्यातील टिपेश्वर अभयारण्यातून भटकत आलेल्या वाघानं सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात येडशी परिसरात तळ ठोकला आहे. मागील तीन आठवड्यांपासून या वाघानं बार्शी, येडशी आणि धाराशिव जिल्ह्याच्या सीमेवर घिरट्या घालून तब्बल सोळा जनावरांवर हल्ला केला आहे. सोलापूर आणि धाराशिव परिसरात वाघाचं नैसर्गिक अधिवास नसल्यानं त्याला सुरक्षितरित्या पकडण्यासाठी आता मोहीम करण्यात आली आहे. यानुसार ताडोबा येथील दहा जणांच्या तज्ज्ञांचं पथक बार्शीत दाखल झालं आहे. त्या पथकाकडून आता मोठा प्लॅन आखला जात आहे. यात वाघाचं लोकेशन शोधण्यासाठी ट्रॅप कॅमेरे लावण्यात आले आहेत. या कॅमेऱ्यावर सतत लक्ष ठेवलं जात आहे. ताडोबाच्या पथकानं बार्शी आणि धाराशिव वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी समन्वय साधला आहे. आज त्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे. मुख्य वनसंरक्षकांनी वाघाला सुरक्षितरित्या पकडण्याचे आदेश दिले आहेत. या मोहिमेदरम्यान तज्ज्ञ पथक वाघाच्या प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवण्यात येणार आहे. मागील काही दिवसात वाघाच्या हल्ल्यांमुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे.